रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे.
तर हे बघा, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत हे वालं ब्लाऊज सब्यसाची पॅटर्नचं वेल्वेटचं ब्लाऊज पीस आहे. ब्रायडलचं, लग्नाचं, घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे. अशा प्रकारे आता सध्या वर्क येतोय ब्लाऊजांवर, एकदम हेवी वर्क आहे, भरगच्च वर्क, डायमंडचा वर्क आहे. तर हे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग तुम्ही कशा पद्धतीने करू शकणार याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत देणार आहे. तर आपण कप्स लावून हे ब्लाऊज शिवून घेणार. त्यासाठी बघा, सर्वप्रथम मी इथं फ्रंट पार्टची मार्किंग करायला घेतलेलं आहे. खाली मी एक म्हणजे अर्धा ते पावणे इंच सोडत अशी एक लाईन मार्किंग केली, त्यावर आपण उंची प्लस एक इंच घेतलेला आहे. शोल्डर मी यासाठी बोटनेकचं घेतलेलं आहे, म्हणजे सातचं शोल्डर सातचा मुंडा. तसंच इथं खाली छातीचा चौथा प्लस ते अडीच इंच आपण घेणार आहेत. थोडं एक इंच आतमध्ये घेत, कारण हा फ्रंट पार्ट आपण इथं मार्क करतोय, म्हणून आपण फ्रंटच्या मुंड्याचा थोडा आतून असा आकार देणार आहेत. ओके, आता त्यानंतर आपण इथं घेणार टक्स पॉईंट. टक्स पॉईंटची मार्किंग झाल्यानंतर इथं आपण आडवा टक्स घेतोय, हे पुढे बंद असणार आहे. सब्यसाची पॅटर्नचं ब्लाऊज आहे, पूर्ण अखंड बेल्ट याला आलेला आहे, तर तो लावायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपण बेल्ट देखील मोजून घेणार किती येतोय. तर असा बेल्ट असतो तेव्हा आपल्याला मोजून मापून मार्किंग करायची असते, म्हणजे अस्तरवर कटिंग मेन मुद्द्याची महत्त्वाची असते आणि तीच आपल्याला इथं करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता इथं मी बरोबर पॉईंट लावून घेतलेला आहे मुंड्यामध्ये आणि आता हा जो काही बेल्ट आहे त्याचा मी पॉईंट मोजून घेतला तर बरोबर साडेचारवरती मी हा पॉईंट लावलेला आहे आणि खाली बरोबर आपण जो क्रॉसपट्टी आहे ती अशी तीन इंच घेतलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने आता क्रॉसपट्टीचा जो नेहमीचा रेग्युलर आकार असतो तो आता ह्या साईडने देऊन झाला आणि मुंडामध्ये मी बरोबर आता ही जी कर्व शेपची आपली स्केल आहे ना त्याच्या मदतीने असा राऊंड दिलेला आहे बरोबर. ओके, आता हा बेल्ट आपला मार्किंग झालेला आहे. जसा बेल्ट आलेला आहे ना बघू शकता, मी तुम्हाला दाखवत जाते, सेम त्या पद्धतीने मी बेल्टची मार्किंग इथं केली. आता त्यापुढे जशी सब्यसाची पॅटर्नचे पॅटर्न आलेले आहेत तसे आपण इथं कसे काढू शकणार, तर इथं मी बरोबर आडवा टक्स घेतलेला आहे. टक्स पॉईंट परत असा आडव्या बाजूने आपण मोजून चेक करतोय आणि सरळ असं करायचं आहे. त्यानंतर इथं टक्स रुंदी आपण टोटल दीड इंच घेणार, म्हणजे पाऊण इंच इकडे आणि पाऊण इंच तिकडे, आणि ही स्केल बरोबर अशा पद्धतीने मी इथं मॅच करते. बघू शकता मी स्केलचा वापर कसा करून घेते. तर हे झाले आपले बरोबर टोटल इथं तीन पॅटर्न तयार होत आहेत. बघा, फ्रंटचं वरचं पॅटर्न, हे खालचं छोटं आतलं पॅटर्न जे आहे हे वेस्टेज असणार आहे. यावरून आपण दुसरं पॅटर्न वाढून घेणार आहेत.
तर मी डायरेक्ट तुम्हाला कापडवर कटिंग दाखवते, हवं तर तुम्ही पेपरवर कटिंग करू शकता. आधी तुम्ही पेपरवर कटिंगची प्रॅक्टिस करा आणि मगच नंतर कापड घ्या. माझी नेहमीची प्रॅक्टिस आहे म्हणून मी होता येईल तोपर्यंत कापडवरच कटिंग करत असते. आता हा टक्स मी खाली कंटिन्यू मार्किंग करून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथं आपण कमरेचा चौथा मोजून घेतला, परत टक्सचा दीड इंच, मार्जिनचा दोन इंच असं करत मी इथं सरळ एक लाईन अशी मार्किंग करून घेतली. म्हणजे हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तेवढा आपण इथं कटिंग करून घेणार आहेत. त्यानंतर आता हा वरचा जो पार्ट आहे तो आपण इथं कटिंग करून घेऊ. गडे व आपल्याला कट करायचे नसतात, ते जे डिझायनर आलेले आहेत ते आपण तसेच शिवून घेणार आहेत. आता हे बघा, ही जी छोटंसं पॅटर्न निघालेलं आहे तर याच्या देखील टक्स आपल्याला व्यवस्थित घ्यायचा आहे. त्याआधी मी तुम्हाला बेल्ट समजावून सांगते. जो बेल्टवर आपला टक्स आलेला आहे ना हा दीड इंच, म्हणजे हा वेस्टेज कापड आहे, एवढा जास्तीचा आहे, तर मग तो आपल्याला इथं फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजेच की टिप टाकून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी इथं पिना लावून घेते, नंतर जेव्हा मी शिवायला घेईल तेव्हा त्यावर टीप टाकून घेणार आहे. म्हणजे हा एवढा जे जास्तीचा कापड होता तो आपल्या इथं घेतला गेला. ओके, तर आता आपण इथं बरोबर हा ही जी पट्टी आहे छोटी त्याला असं टक्स घेणार. जो टक्स मी मार्किंग केला होता तो टक्स मी घेतला आणि पिन लावत आता हे पॅटर्न असं तयार झालेलं आहे. तर ह्या पॅटर्नला आपल्याला फक्त हा जो राऊंड शेप आहे ह्या बाजूला मार्जिन वाढवायची आहे, कारण हे आतमध्ये दाबलं जाणारा पार्ट आहे आणि हा जॉईंट होणारा पार्ट आहे, म्हणून आपल्याला याला फक्त एकाच दिशेने मार्जिन वाढवायची आहे. ओके, आता हे जे पॅटर्न आहे ते वेस्टेज पॅटर्नवरून आपण हे मेन मुद्द्याचं पॅटर्न कटिंग करून घेतोय. सब्यसाचीचे पॅटर्न आपले कापडवर तसेच आलेले आहेत. आता एक पॅटर्न त्यांनी इथं बघा फ्रंटच्या नेकमध्ये दिलेला आहे आणि एक पॅटर्न बॅकच्या नेकमध्ये दिलेला आहे. म्हणजे फ्रंट आणि बॅकचे जे पार्ट त्यांनी मार्किंग करून दिलेले आहेत ना डिझायनर, त्यांच्यामध्ये ते जे छोटी कडी आहे आपला आतील जे पार्ट आहे म्हणजे ह्या पार्टच्या खाली लावलं जातं ते ते पार्ट इथं आलेलं आहे. त्यासाठी मी आता बरोबर घडी व्यवस्थित घातलेली आहे आणि असं राऊंड खालून तसंच साईडने मी याला कटिंग करून घेते. मधून आपण याला कट लावू शकत नाही कारण यावर ते छोटंवाला पार्ट आहे ते आपल्याला आधी कटिंग करावं लागणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी याचं पार्ट जे आहे ते ओपन करून घेतलं आणि हे वालं पॅटर्न आपण इथं असं ठेवतोय. तुम्ही बघू शकता माझं पॅटर्न किती तंतोतंत आलेलं आहे. जे मी कटिंग करून घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट आलेलं आहे. असं नाही की मी तुम्हाला काही दाखवते आणि काही करते, तर ब्लाऊजचं पीस तुम्हाला मी दाखवलं आणि पीस ब्लाऊज तयार झाल्यानंतर ब्लाऊज कसं दिसतं हे देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. या सब्यसाची पॅटर्नमध्ये मी कप्स देखील अटॅच करणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला बघा दुसरं पॅटर्न काढण्यासाठी हा बेल्ट जो आहे तो थोडासा मी जास्तीत जास्तीचा कट केला, बाजूला केला आणि हे एक जे पॅटर्न राहिलेलं आहे ते आपलं बॅकमध्ये आलेलं आहे, त्याला आपण हे ठेवत असं कटिंग करून घेणार. ओके, अशा पद्धतीने.
तर इथं आपलं फ्रंटचे सर्व पार्ट कटिंग झाले. त्यानंतर मी बॅक पार्ट देखील इथं कटिंग करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं sleeve, back part, front part सर्व पार्ट इथं कटिंग झाले. आणि हे ब्लाऊजची कटिंग करत करत मला इथं पूर्ण रात्रच झाली. आता हे पार्ट मी घरी घेऊन जाते आणि मग घरी देखील माझं मशीन आहे त्यावर मी हे जे ब्लाऊज आहे ते शिवून घेते. म्हणजे रात्री मी याला याचा फ्रंट पार्ट आणि तसंच बॅक पार्ट रेडी केलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी अजून सक-, सकाळी मग याचं मी फिटिंग वगैरे शॉपवर गेल्यानंतर केलेलं आहे. तर बघा काय झालं, मी घरी आणलेलं आहे ना ब्लाऊज, नेमकं म्हटलं शॉपवर तर व्हिडिओ शूट झाले पण घरी मला ट्रायपॉड आणण्याची आठवण नाही, मग मोबाईल अडकवायला मात्र जागा नाही, म्हणून एक हातात मोबाईल घेऊन मी तुम्हाला हे, अ, स्टिचिंग केलेले पार्ट इथं दाखवते की मी अशा पद्धतीने बघा, अ, वेल्वेटला वेल्वेट जोडून घेतलेला आहे आणि अस्तरला अस्तर जोडून घेतलेला आहे, कारण यामध्ये आपण कप्स अटॅच करणार अशा पद्धतीने बरोबर सेंटर काढून कप्स कसा अटॅच केला जातो हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे माझे दुसरं पार्ट मी इथं ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे. दोन्ही पार्ट सेम पद्धतीने तयार झाल्यानंतर आपण एक वेल्वेटच्या कापडची पट्टी घेतली आणि हा जो फ्रंटचा नेक आहे तो एकदम जवळजवळ म्हणजे त्यांच्यामध्ये गॅप न राहू देता व्यवस्थित असं आपल्याला इथं स्टिचिंग करायची आहे, कारण हे फ्रंटच्या आता अर्धवट पार्ट इथं आपलं ओके झालेलं आहे. त्यानंतर हा बेल्ट बघा, हा जो राऊंडवाला पार्ट होता ना बेल्टचा तो मी अल्टर करून फिनिशिंग करून घेतलेली आहे. तर हा बेल्ट व्यवस्थित असा आपल्याला इथे ॲडजस्ट करायचा आहे. बेल्ट लावत असताना उंची चेक करणं गरजेचे आहे. इथं तुम्ही उंची कमी जास्त करू शकता, म्हणजे तुमची उंची कमी पण नको व्हायला आणि जास्त पण नको व्हायला, असं तुम्ही मेजरमेंट घ्या. व्यवस्थित बेल्ट अटॅच करायचा आणि पिना लावून सेट करायचा, म्हणजेच मग तुम्हाला टिप टाकता येईल. तर हे ब्लाऊज जेवढं आता बघा व्हिडिओ तर खूप छोटासा मी तुमच्यासोबत शेअर करते तेरा मिनिटाचा. तर हे ब्लाऊज शिवत असताना मला बरोबर सर्व ठिकाणी जे स्टोन आले ते काढावे लागले आणि आता फायनल शेवटची ही बॉर्डर आहे, बेल्ट जो आहे ना आपला आकारात आलेला, तर बरोबर स्टोन आणि जरी वर्कची बॉर्डर त्यांच्यामधून मी सुई चालवते. तुम्ही बघू शकता खूप रिस्की काम आहे. एवढंसंच जर का मशीन इकडे तिकडे क्रॉस झालं तर लगेचच सुई तुटते, डायमंडवर टच झाली का सुई तुटते. तर डायमंडला टच न होऊ देता मी एकदम फिनिशिंगमध्ये ही जी बॉर्डर आहे ती अशी फोल्ड अशी एकदम मस्त फोल्ड करून घेतलेली आहे. तर हे कामं खरंच क-, करताना खूप आपल्याला काळजीपूर्वक करायची असतात, सांभाळून करायची असतात आणि त्यासोबत फिनिशिंग पण द्यायची असते. बघू शकता केवढे मोठे स्टोन मी इथं काढून ठेवलेले आहेत.
तर हे स्टोन काढण्यामध्ये माझे नखं तर डॅमेज झालेच झाले, म्हणजे बोटांचे नखं पूर्ण खराब झाले. त्यानंतर माझा वेळ देखील बराच असा गेलेला आहे, कारण मार्जिन म्हणजे हे ब्लाऊज खूप कमी मापाचं होतं, बत्तीस तीस ते बत्तीसच मापाचं हे ब्लाऊज असल्यामुळे याला मार्जिन भरपूर आणि ब्रायडलने मला ऑलरेडी मार्जिन जास्तीची सांगितली, तर दोन ते अडीच इंच मार्जिन आपण याला ठेवलेली होती. मग एवढे मोठे मोठे जे मार्जिनचे पट्टे आले दोन दोन इंचाचे, तेवढे मला स्टोन काढावे लागले. भरपूर असे स्टोन होते यावर, एकदम भरगच्च वर्क असल्यामुळे, आणि स्टोन काढायला मात्र खूपच मला त्रास झालेला आहे आणि तेवढे स्टोन मला काढावेच लागले. तर बघू शकता आपण फ्रंट आणि बॅक बरोबर सारखं करून घेतलेलं आहे. शोल्डर मॅच करायचं, त्यानंतर सर्व बाजू चेक करायचे असतात, तेव्हा कुठे जाऊन आपलं ब्लाऊज डिझायनर जे आहे ते व्यवस्थित असं आपल्याला तयार करता येत असतं. तर अशा सर्व गोष्टी तुम्हाला देखील फॉलो करायच्या आहेत, तेव्हाच तुम्हाला असे ब्रायडलचे डिझाईनचे ब्लाऊज जमणार आहेत. ओके, आता ही जी स्लीव आहे तर याला देखील बघा वरचं जे अस्तर आहे ते मी अटॅच केलेलं नव्हतं वेल्वेटच्या कापडला, कारण डायमंड होते पूर्ण. मग मी ते डायमंड बरोबर काढून घेतले, परत अस्तर अटॅच केलं आणि मग त्यानंतर आता आपण स्लीव अटॅच करून नेहमीप्रमाणे मी माझं जे ब्लाऊज आहे ते पूर्ण व्यवस्थित अशी याची फिटिंग करून घेणार आहे. हे स्टोन इतके घट्ट चिपकलेले होते की ते निघायला देखील खूपच असा त्रास झाला, म्हणजे स्टोन निघतच नव्हते, एकदम असे पॅक चिपकलेले स्टोन होते. त्यामुळे असे स्टोनवाले जेव्हा ब्लाऊज येतात ना तेव्हा त्यांचे चार्जेस मात्र आपण जास्त चार्ज, म्हणजे मी देखील जास्त चार्ज करते कस्टमरला. तुम्ही किती घेतात अशा ब्लाऊजांचे, Sabyasachi पॅटर्न असेल विथ डायमंड वर्क असेल तर मला तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
तर हे बघा जे डायमंड आहेत ना ते एवढे मोठे डायमंड मी काढून घेतलेले आहेत. तर कस्टमर हे जे ब्लाऊज आणतात आपल्याकडे एवढे भरगच्च वर्कवाले, तर हे तिथं स्टोनचे पैसे देऊन आलेले असतात आणि आम्हाला मात्र हे स्टोन काढण्याचे जास्तीचे पैसे मिळत असतात. तर खूपच रिस्की आहे हे ब्लाऊज शिवून घेणं, म्हणजे नखांची पूर्ण काम असं गेलेलं आहे. बघू शकता एकदम नखं माझे तुटून गेलेले आहेत आणि किती म्हणजे कमीत कमी एक ते दीड तासपासून मी हे याचे स्टोन काढते मार्जिनमध्ये येणारे. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज मी एकदम मस्त असं शिवून घेतलेलं आहे. वर्क पूर्ण ब्लाऊजवरती एकदम हेवी वर्क आहे. स्लीव देखील कटवर्कमध्ये आहेत. दोन्ही बाजूला साईडला जी मार्जिन जाणार आहे त्याचा देखील मी म्हणजे त्यावरचे देखील स्टोन काढलेले आहेत. आणि त्यानंतर हा फ्रंट पार्ट असणार आहे. तर फ्रंट पार्ट तुम्ही बघू शकता, हा देखील पूर्ण असा भरलेला आहे, भरगच्च वर्क मला इथं काढावे लागले. जर का आपण स्टोन काढून घेतले नाही तर मग ते आपल्याला मशीनमध्ये अडतात आणि मशीनच्या सुया तुटतात. तर मग एवढं हेवी वर्कवालं ब्लाऊज तुमच्याकडे जर का येत असेल तर तुम्ही ह्या ब्लाऊजांची प्राईस कशी घेता, किती घेता शिलाई, मला कमेंटमध्ये नक्कीच. हे जे काही म्हणजे बॅक पार्टचं एक पार्ट आहे वन साईड, तसंच हे दुसरं पार्ट असणार आहे. डिझायनर गळा आहे, नवरीचं वेल्वेटचं ब्लाऊज आहे लेहंग्यावरचं. तर इथं एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही नोटीस करू शकता की ही जी काही बॉर्डर आहे ही एकदम सरळ अशी आलेली आहे, म्हणजे इथं टक्सची मार्किंग नाही आहे, बॅकला टक्स इथं वर्कवर दिलेला नाही आहे. मग आपल्याला तर टक्स घ्यायचा आहे तो कसा घ्यायचा, तर तो मी अशा पद्धतीने घेतलेला आहे. बघा, बॅक पार्टच्या अस्तरवर आपण टक्स घ्यायचा आधी आणि मग नंतर त्याला आपण असं फिनिशिंगमध्ये शिवू शकतो. तर ही खूप महत्त्वाची टिप मी तुमच्यासाठी आज
तर आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.